कालपासून ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ते लाभ आपल्याला गेलेले.
आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगायचं आहे की पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही, त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही. जिल्ह्यातला जो काही आम्हाला डेटा मिळालेला आहे तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुपूर्त केलेला आहे. तिथं स्क्रुटिनी होईल. त्याच्यामध्ये सुद्धा काही असे आहेत जे पात्र ठरतील, काही असे आहेत जे प्रथम चौकशीमध्येच अपात्र झालेले असतील. हा त्यांनी एकदम सगळा जो रॉ डेटा आहे तो दिलेला आहे. याला आम्ही बायफर्केट करण्याचा प्रयत्न हा ग्राउंड लेवल पासून करत आहोत. त्याच्यामुळे बऱ्याचशा याच्यामध्ये सुद्धा असतील जे कदाचित पात्र असतील, पण ते डेटामध्ये त्यांनी आम्हाला दिलेलं आहे, त्याच्यामुळे क्रॉस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. काही आहेत जे अपात्र असतील आणि काही आहेत जे कदाचित पहिल्या स्क्रुटिनीमध्ये बाद झालेले असतील. त्यामुळे कॅटेगरी वाईज काही असे असतील की ज्यांचं अकाउंट नसेल त्यावेळेला म्हणून त्यांनी त्यांच्या म्हणजे घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेलं असावं, पण ती लाभार्थी कदाचित पात्र असेल.
ती कर्मचारी असणाऱ्या महिला ज्या वेळेला आढळल्या त्यापैकी बऱ्याच जणींनी स्वतःहून सुद्धा शासनाकडे म्हणजे या योजनेतून विड्रॉ केलेला आहे किंवा त्यांनी शासनाची जी काही लाभ आहे तो त्या ठिकाणी परत केलेला आहे. अशा काही स्क्रुटिनीमध्ये ज्या आलेल्या आहेत, आता सरकारी नोकरी करणाऱ्या महिला आहेत, त्यांची सुद्धा रीतसर पद्धतीनं योग्य ती कारवाई म्हणजे त्यांच्याकडनं जो काही तो लाभ आहे तो राज्य शासनाच्या ट्रेजरीमध्ये वसूल करण्याचं जे काही काम आहे ते त्या ठिकाणी सुरू आहे.